हाय, जय भीम. माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आज एक जानेवारी, आज नवीन वर्षाचा पहिला दिवस. आजचा दिवस तर खूप छानच गेला माझा. आज संध्याकाळचे पाच साडेपाच वाजलेले आहेत आणि मला तुम्हाला सांगायचं आहे की आज आपण एक संकल्प करूया. तीन आता तीन संकल्प आपण करूया. कारण काय माहिती का, सं संकल्प म्हणजे आपण विचार, मनाचा विचार, मनाच्या समाधानीसाठी. आज दोन हजार पंचवीस आपले कसे गेले, पाठीमागे काय झालं ते तर मनात आहेच आपल्या, तडजोड असते माणसाच्या जीवनात. तर खुशी जे तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये थोडीशी खुशी दिली, थोडंसं दुःख दिलं आहे, थोडंसं काय ना काय ते झालं असेल जीवनात, तर तो विचार तर असतोच आपल्या मनात. आणि आत्ता सध्या या दोन वर्षा दोन हजार सव्वीसमध्ये आज जर आपण संकल्प केला, तीन असे वस्तू आहेत त्याचा आपण जर आचरणात आणले, मनात आणलं, तर खरं दोन हजार सव्वीस आहे ना खूप छान जाईल आणि तुम्ही स्ट्रॉंग भक्कम असं वर्ष तुम्हाला लाभेल. तर पहिलं संकल्प आहे की दान. तुम्ही जर दान जर दिलं ना तर खूप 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 मनाची समाधानी होते. एक अन्नदान द्या, एखाद्याला भुकेलेला जेवण द्या, कपड्याचं दान करा, जेवणाचं दान करा. तथागत गौतम बुद्धांनी सांगितलं आपल्याला की दान हा पहिला माणसाचा माणुसकीचा पाया आहे, बरोबर ना. आणि दुसरा संकल्प म्हणजे तुम्ही ना आजच्या पिढीमध्ये एक मोबाईल आला आहे आणि सोशल मीडिया आल्यामुळे आपण वही आणि पेन विसरूनच गेलो. तर आज माझं मत आहे, म्हणजे माझं, की आज दिवसभराचं जे काय तुम्ही झोपायला जाल, विश्राम करायला जाल रात्री, तेव्हा एक वही तयार करा आणि पेन घ्या हातात. आणि त्यावेळी तुम्ही असं मनात विचार केला, आजचा दिवस कसा गेला, तुम्ही कोणाला ओरडला असेल, तुम्हाला कोणी दुखवलं असेल, तुमच्याकडनं काहीतरी चुका झाल्या असतील किंवा कुणाला तरी खाणं पिणं मस्तपैकी मान सन्मान दिला असेल, तुमच्या जीवनात काही दिवसभरात काही झालं असेल, तर ते तुम्ही ना विचार करा. आणि चुकी झाली असेल ना तर ते बदला बदल मी करेल माझ्या जीवनाची, ही माझी चुकी झालेली आहे आजच्या दिवसात, मी अमके अमकेला मी ओरडलेले आहे, की माझी ही चुकी आहे का, याचा विचार करा. आणि म्हणजे ती चुकी आपण लिहून काढायची.
की खरंच आज माझ्याकडनं चुकलेलं आहे आणि स्वतःला माफी मागायची की मी उद्यापासून हे करणार नाही. बघा, आज जर दिवसातनं तुम्ही जर एक वेळा दोन वेळा चुकला असाल आणि ती चुकी तुम्ही सुधारायला जाल तर उद्या तुम्ही दुसरी चुकी करणार नाही, बरोबर ना? आणि खुशी पण, आज मी एखाद्याला खुश केलं, जेवण दिलं, अन्नदान दिलं, सगळ्यांचं कामं केली, सगळ्यांचं ऐकलं, हे आजच्या दिवसात ते किती खुश झाले असतील, किती त्यांच्यासाठी. आणि हां, एक गोष्ट आहे गोष्ट आहे की दुसऱ्याची कामं दुसऱ्यासाठी जे करतं माणूस ना, मनाने, चांगल्या मनाने करणं हे महत्त्वाची गोष्ट आहे. आज जर तुम्ही तेच तो राग, तोच त्याग असं जर धरला, सगळ्या सगळ्यांच्या जर मनात तेच आलं तर आज कसे दिवस नाही गेला आपले. माझ्या तरच म्हणजे मी तर आत्ता माझ्या ह्याच्यावर तजुर्ब्यावर माझं हे होतं. आत्ता आजकालच्या पिढीला सांगावं लागत नाही आहे, कारण जो तो आपल्या गर्वानेच राहतो. आणि हां, तिसरं, जर तुम्ही ते जर लिहिलं ना तर तुम्हाला माहिती पडेल की माझ्याकडनं चुकी झालेली आहे आणि त्या चुकीचा बदलाव तुम्ही कराल, बदला म्हणजे बदल कराल. आणि तिसरं, हे जीवन आहे ना आपलं, स्वतःला बोलायचं आहे की मी जाणार आहे, माझा अंत तर नेहमी आहे, सगळ्यांचाच अंत असतो, बरोबर ना? जीवन झालं दिलं आपल्याला तर अंत हा आपला आहे, बरोबर ना? अंत तर आहे म्हणजे विचार करायचा की मी ह्या जगात नाही आहे राहणार, आणि कशाला आपण गर्व करायचा, कुणासाठी गर्व करायचा? पैशाचा, कामाला जातो म्हणून, पैसे कमवतो म्हणून, पगार जास्त आहे म्हणून, का सुंदर दिसतं म्हणून, आणि म्हणजे मी त्याच्यापेक्षाही जास्त पगार कमवतो, मी मोठा साहेब आहे, मोठं हे आहे, ह्याच्यामुळे मी गर्व करणार. गर्व, अभिमान हे सगळं बाजूला ठेवायचं. सगळीच कामं करतात, सगळी पोटासाठी आहे, हे पोटासाठी आहे, खाण्यासाठी आहे, बरोबर ना? आणि हे सगळं बदल केला पाहिजे. गर्व, हा गर्व मागे सारून गेला पाहिजे. आजकालच्या पिढींना खूप गर्व आहे, हे आमच्या पिढीला नव्हतं एवढं. आम्ही ना रात्री सो सगळ्यांसाठी आम्ही करायचो. आत्ताच्या पिढींना हे सांगितलं तर पटत नाही, पण स्वतःला शिक्षणाने किंवा सोशल मीडियावर पण बघतात माणसं, बघतात ना तुम्ही. आज तर तुम्हाला काय वेन, फणी, आपलं काय पेन्सिल तर माहीतच नाही आहे. जो तो अभ्यास देखील मुलाला शिकवायला लागले तर मोबाईलवर बघून शिकवतो. काय झालं, काय करायचं म्हणून आज सगळं पेन, कागद हे सगळे विसरून गेलेले आहेत. मॅसेज करायचं असेल तर मोबाईलवर, पत्र तुम्ही लिहिलेलं आहे कधी? मी लिहिलेलं आहे.
मला पत्र, आज पोस्टमॅनला काय काम आहे का हो? काहीच नाही. तार, पत्र हे तुमच्या जीवनात आलेत का मुलांवर? नाही. मोबाईल आत्ताच्या आत्ता पैसे इकडून तिकडं होतात, बरोबर ना? पण त्यावेळी आम्हाला गावाला माझे मिस्टर किंवा मी वसायची ना, तेव्हा आम्हाला पैसे भेटायला म्हणलं ना तर आठ दिवस लागायचे. म्हणजे पैसे पाठवणार, ट्रान्सफर करणार, मग पोस्टमॅन येऊन पैसे देऊन जाणार, तेव्हा आम्ही खाणार. अशा गोष्टी पहिल्या जप जगल्यात माणसं. आता जगतील का हो? आता होईल तसं? नाही. पाच मिनटात मोबाईलवर पैसे येतात, बरोबर ना? तरी पण तरी पण माणसांना गर्व आहे, तरी पण माणसांना माणुसकी नाही आहे. आज मलाच भेटलं ना तर मीच खाणार, कोणाला विचारत नाही. म्हणून मी आजकालच्या पिढींना सांगते की गर्व करू नका. गर्वाने नेहमी सा चांगलं होत नाही. स्वार्थपणा हा चांगला नाही. म्हणून तुम्ही ज्या दिवशी तुम्ही स्वार्थपणा, ज्या दिवशी तुम्ही कुठले तर चुकी करत असाल तर ते लिहून काढा स्वतःहून आणि विचार करा त्या गोष्टीचा. आणि जर स्वतःला माफी मागत असाल ना तर खूप मोठी गोष्ट आहे. माफी करायला चुके करता ना तर माफी मागायला लाजू नका. चुक्या करायला लाजता का? नाही ना. माफी मागायला का लाजायची आहे? काय गरज आहे? पण स्वतःला कळलं पाहिजे, माफ मी चुकी केली, बरोबर ना? म्हणून माफी ही खूप मोठी गोष्ट आहे. मग माफ करायला शिका आणि माफी मागायला शिका. आणि चुक्या जर नाहीच झाल्या तर तुम्हाला माफी मागायची गरजच नाही ना. मग चुक्याच करू नका ना. चुक्या होतात, करायला करत नाहीत, पण त्या चुकीचं पण प्रायश्चित्त केलं पाहिजे, बरोबर आहे ना? म्हणून मी काय बोलते, तीन संकल्प जर केलं ना आपल्या दोन हजार सव्वीसमध्ये सगळ्यांनी, तर खूप दोन हजार सव्वीसना खूप छान जाईल. मतभेद झालेले आहे ते विसरून जा पंचवीसचं, आणि इथून पुढे व्यवस्थित राहा. चुक्या करू नका. आणि चुकी जरी केली झाली तुमच्याकडनं तर माफी मागायला शिका. आजकालच्या ह्याच्यामध्ये आहे ना सॉरी, ही सॉरी हा शब्द आहे ना तो म्हणजे पाच मिनटात लगेच माणूस विसरतं का हो? जर आज मला तडातडा सगळ्यांनी बोलले, कोणीतरी बोलले, आणि एक तासाने दोन तासांनी फार माझ्या मनामध्ये खोल झाला, आणि तिथून पुढे दोन तासांनी येऊन मला सॉरी बोललं, होईल का हो? मनात जो खड्डा झालेला आहे तो होईल का नीट? नाही ना. मग ह्या चुक्या जे करतात ते सॉरी म्हणायला का? आज एखाद्याला बोललं, तडातडा हे केलं, तोडून बोललं, तर नंतर सॉरी म्हणून याचा उपयोग नाही हो.
त्या परिस्थितीसाठी जाण करायला शिका की पुन्हा माझ्याकडनं हे असं होणार नाही, हे स्वतःला नियम ठेवा. सॉरी म्हणायला जात जाल तुम्ही, जायल ते पण सॉरी म्हणून शांत बसेल, पण जो मनाला घाव लागलेला आहे ना तो लवकर जात नाही, बरोबर. म्हणून ह्या गोष्टी सगळं टाळा आजकालच्या पिढीनं. आणि आमच्या आम्ही आम्हीसुद्धा आमच्यातली पण पिढी चुकत असेल, नाही असं नाही. आम्हाला जसं समज आहे तसं तुम्हाला नाही आहे हो, आत्ताच्या पिढींना नाही आहे समज. कारण काय माहिती आहे का, आत्ताची पुढं भरकटलेले आहे आणि आपण जर समजा सांगायला गेलो ना तर लेक्चर वाटेल. हे सुद्धा मी आता तुम्हाला बोलते ना ते देखील लेक्चरच वाटत असेल माझं, असू द्या, पण माझ्या मनाची शांती आहे की तुम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये माझं मत मी मांडलेलं आहे आणि हे मत तुम्हाला पटत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट जरूर करा. कारण माझं काय चुकलं असेल तर मला कमेंटद्वारे कळवा, मी त्याची माफी मागायला तयार आहे. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय. आपण तथागताच्या मार्गदर्शनावर चाललेलो आहोत आणि बाबासाहेबांमुळेच आपण सगळं सर्वच आहे आपलं बाबासाहेब. जय भीम. आणि एकदा जय भीम.